Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम देत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात, खूप लोकांचे आता कमेंटसुद्धा यायला लागलेले आहे. परंतु आपले जर वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, ग्रुपवरती किंवा ह्या व्हिडिओमार्फत मी आपल्याला सांगू शकणार नाही, कारण वैयक्तिक काही प्रश्न आहेत ते. तर आपण मला व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकता. खाली येणारा जे पट्टी आहे त्यामध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत ते. त्याचप्रमाणे माझी शाखा गोवा परवरीला, कुडाळ आणि कारवारला बाळणी येते आणि बेळगावला समादेवी गल्ली येथे आहे. आपण इथे येऊन आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं घेऊ शकता. आपल्याला उत्तम मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन. जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावरती सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल आणि आपल्याला माहिती घेता येईल आणि ज्या आपल्या आठवड्याप्रमाणे रेमेडीज असतात त्यासुद्धा आपल्याला लवकरात लवकर करता येईल. कारण काय होतं, ज्या दिवशी जी रेमेडीज करायची असते त्याच दिवस तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच दिवशी ते काही करता येत नाही, त्यामुळे वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे आपण बेल आयकॉन दाबल्या कारणाने काय होणार आहे, तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला ज्या दिवशी अपलोड झाला आहे त्याच दिवशी पाहता येईल आणि आपल्याला रेमेडीजसुद्धा छान प्रकारे चांगल्या प्रकारे करता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे अठरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे असणार आहे. अठरा ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य तुळ राशी. या सप्ताहात आपल्याला आपल्या मनातील एखादी इच्छा, गुप्त इच्छा, सुप्त इच्छा किंवा एखादे स्वप्न पूर्ण करण्याची सतत नवीन नवीन संधी उपलब्ध होत राहील. परंतु आपला अविवेकीपणा किंवा अविचारीपणा आपल्याला या काळामध्ये नुकसानदायी सुद्धा ठरू शकतो व आपल्या अति आत्मविश्वासामुळे आपले नुकसान सुद्धा होऊ शकते. त्यामुळे काही प्रश्नांचे उत्तर मिळवण्याकरता किंवा काही निर्णय घेण्याकरिता ज्येष्ठांचा, वरिष्ठांचा सल्ला, विचार, मार्गदर्शन घेणे आपल्याला खूप उपयुक्त व हितकारी ठरेल. त्याचा आपण नक्की लाभ घ्या, सल्ला घ्या.
आपल्याला लाभकारी ठरू शकतात काही गोष्टी. आपल्या काही हक्काच्या गोष्टी मिळवण्याकरता आपल्याला या काळामध्ये खूप हाताताईपणा सुद्धा करावा लागू शकतो किंवा हक्काच्या गोष्टी मिळण्यासाठी जवळील नाते तुटण्याची सुद्धा शक्यता दिसते. अशावेळी कुठल्याही गोष्टीला किंवा कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यावे, किती मान्यता द्यावी याचा निर्णय आपण स्वतः आपल्याला आधी मिळालेल्या स्व अनुभवावरूनच निर्णय घ्यावा आणि त्यानुसार आपण वागावे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे एकोणीस आणि वीस, शुभ अंक असणाऱ्या तीन आणि रंग असणाऱ्या सुवर्ण कलर म्हणजे गोल्डन कलर याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहामध्ये गुरुपुष्यामृताच्या दिवशी आपल्याला जर जमत असेल तर पिवळे वस्त्र स्वतःसाठी विकत घ्या अथवा पिवळे वस्त्र एखाद्या गरीबाला दान द्या, यातून आपल्याला नक्की लाभ होईल. जर आपली आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर आपण एखादे सुवर्ण सुद्धा, सोन्याची वस्तू सुद्धा दान करू शकता अथवा विकत घेऊ शकता. सध्या सोनं महाग असल्या कारणाने तर दान करता येणार नाही, परंतु विकत घेणे जर जमत असेल तर आपण नक्की घ्या, यातून आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, आपल्या राशीनुसार ज्या काही आपल्याला रेमेडी सुचवल्या आहेत त्या आपण कराव्याच असा कुठलाही आग्रह असत नाही. जर आपल्याला अडचणी असतील आणि अडचणी वाटत असतील तरच मात्र आपण त्याचा लाभ घ्या किंवा करा, अन्यथा सुरळीत आपलं जीवन चाललं आहे त्यामध्ये आपली देवी उपासना करा. कारण काय आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य अतिथी देवो, हे देवच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यांची उपासना करताना किंवा त्यांची सेवा करत असताना आपल्याकडनं काही चुका होणार नाही ना, याची मात्र आपण काळजी घेत राहावी. या उपासना कराव्याच असा माझा कुठलाही आग्रह असत नाही, परंतु या उपासना करून आपल्याला जर चांगलं होत असेल, काही वेगळा फरक जाणवत असेल तर नक्की कमेंटमध्ये आपण ते कळवा. त्याचबरोबर आपल्या राशींची इतर काही व्यक्ती असतील, त्यांना काही दुःख असेल, काही त्रास असेल तर त्यांच्यापर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.